नमस्कार मंडळी, मी अनंत पाष्टे तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे मी कोकणी किंग. मंडळी, हेच डेकोरेशन मी तुम्हाला रात्री दाखवलं होतं हल्दीच्या कार्यक्रमाच्या दिवशी. खूप छान दिसत आहे. वरात अजून आलेलं आहे म्हणून मी आत्ता सभागृहात आलो आहे रुखवत कसा सजवलं हे पाहण्यासाठी. आणि हे संपूर्ण रुखवत सुलक्षणा भोड यांनी बनवलेलं आहे.
सगळी तयारी केली आहे सगळी. थांब थांब थांब.
हे होणार आहे. रात्री फुल शूटिंग केली आहे मी.
किती आहे?
हो, रात्री मस्त वाटते शूटिंग.
बस.
हे दिवसाचं काय एवढं खास नाही वाटत.
ते हे पाठव ना.
हां, सगळं तयार देतो तुम्हाला, काळजी करू नका.
सगळे काढून व्हॉट्सअपवर टाकशील.
सगळं सगळं हा.
ढोल कसा वाजवतो काढलाच आहे ना? नाही भरणार आहे पेट्रोल. घर पे जाके आते.
चला मंडळी, आपण जेवण बनवणाऱ्या भोडवाडी महिला मंडळ आणि आचार्य यांची भेट घेऊ.
हे वरात किती वाजता येणार आता?
मंडळी, भोडवाडीत कोणताही कार्यक्रम असला तर आमच्या महिला मंडळ खूप सक्रिय असतात मदत करायला.
वरात आणून कपडे घालायचं की आता?
होय, बघितलं बघितलं सगळं बघितलं.
आई याचं दोन कर बाया.
अरे केलेलं नाही.
देवा, तुम तुमचं काय?
ताई पण कधी कधी वाटत.
आम्ही बायका नाही जरा पुरुष.
हाय हो, लगेच टी व्हीवरती तुम्हाला ऑर्डर येणार मग लगेच.
आपण काही व्हिडिओ करणार होय गय? हो ना, आम्हाला बोलवलं पाहिजे, आम्हाला ऑर्डर देणार.
शिमगा म्हणजे कसं आहे, ही कामाची माणसं ना सगळे. अरे गंगेदा, तू आज घरात काही चपात्या बघितलं नाही का लाटताना?
चळाल्या चपात्या मीच बनवतो घरी.
हा, आलं नाही, आलं
अरे काला केसाचं पांढरा केस व्हायला आलं त्याला.
अर्धा तास आहे, अर्धा तासात संपलं पाहिजे सगळं.
नाही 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 नाही. एक वेळ मी देवावर विश्वास ठेवन, मंग्यावर विश्वास ठेवून, मध्ये गंगीदादा अजिबात नाही. गंगीदादा
ती गंगी ना रंगी कोण?
तू काय भाकरी भाकरी भाजतोय का?
<laughs> पहिलाच बोलू मी.
अशा अशा काय हे काय पुरे
अहो त्याच्यात तलीत पण नाही लवकर लवकर.
ते ते- ते काय नाही, तुमच्या लाटून झालं की काय हे होत नाही असं म्हणजे.
ये ये अगं ये.
नाही लाटून आपण ते परातीतनं लाटून.
हा बा. हा हा मी आचार्य पाहिजे मला इथं.
भारी ना?
बाकी दुनिया गेली.
हा, एकदम भारी.
हे बेचूत पहिला ट्रस्टवर ठेवणार.
हा.
हा आचार्य कोणाला पाहिजे लवकर बोला.
बोला म्हणून.
हा आला.
ये मी जाता जरा घरी. त्या आणि तिला आंघोळ पाणी दिलं.
नाही मला कुठे
ताई द्या.
याच्यातली कामाची माणसं एक बघा बघा बघा. गंगे दादा पहिला कामाचा माणूस. रोज रोज सांग, डिक्लेअर करतो रोज.
अरे रात्रीपासून मी इथंच आहे.
होय काय?
मग
आईला टाके कमी पडले वाटतं कुठले तरी. अरे का?
रात्रीपासून बाबूजीच कमी होती
हा.
हा?
रात्रीपासून.
मग
पप्पा काल काय केलं?
मी तिकडे होतो.
कुठं?
आता पण किती पैसे कमवतो त्याच्यावर?
एक वाजेपर्यंत होता.
आता पण पैसे किती का?
आता अरे होय, हा हा झाडं त्याच्या आमच्या त्या अध्यक्षाला दाखवणार होते. हा शाबास. हा माणूस.
हम्म.
चालीचं नाव काय?
हम्म.
चालीचं नाव हा आदर्श चाल.
आदर्श, आदर्श, आदर्शचा माणूस
आदर्श चालीमध्ये ह्या माणसाला कुठं कार्यक्रम असेल तर चपाती आणि पोली लाटायला स्पेशल माणूस आहे, घेऊन जाऊ त्याला.
स्पेशल.
मग पटकन जातो बघ. एक बोट तेलाचा लावायला लागेल. गोलपाटायला नको लावू.
रोज वाढला. ही सेकंड शिफ्ट काही काल आमची माणसं होती फर्स्ट शिफ्टला. गंगेदा गंगेदा बोलतो मी रात्रभर होतो इथं म्हणतो.
अरे मग रात्री तिकडे नाचलीला.
हा.
हा मग खाली जेवण असं नऊ वाजता तिथं नाचलीला बारा बारा वाजता. नंतर आम्ही पीठ मळायला घेतलेला.
हा.
सकाळी सहा वा सात वाजले.
तीन वाजता म्हणा.
बघ ना बघ.
सात वाजले पीठ मळायला.
पोल
काय हो बरोबर ना?
पोल खोल
सात वाजले ना पीठ मळायला मग आहे ना असं.
पोल खोल झालेला आहे.
अरे पिकेलाच नाही माहिती.
हा, तुम्ही काळजी करू नका, सगळ्या व्हिडिओ तुमच्या डोळ्यासमोर येतील.
अगं बाई गं, थंड होऊ दे इथे मध्ये.
तयारीत राहा.
सुने आला तर रात्रभर मलित. अरे पीठ म्हटलं रात्रभर मलितच होत असतो.
द्या द्या द्या.
हा.
हे उंड्यावाले जमली बा.
अरे उठवायला गेला पण उठून आलास तरी काय?
नाही. ए ए ताई, रात्री
हा.
तेल तेल लावा, तेल
जेवलो की विचार.
जे वाच वाच.
लावा त्याला, तेल लावा.
ए गंगेदा, रात्री जेवलास काय?
रात्री जेवलो का तुम्ही? ते जेव
नक्की?
ते म्हणतात इथंच नको.
ते जेव जेवला म्हणत होता होता.
नाही मी नाही का
हा डिके पण तसंच होतं ना, मला भूक लागली भूक लागली करे.
हा हा, दाबायचं ते गोलवाला
डिके रात्री एक वाजता आला, मला जेवायलाच द्या.
त्याला.
रोटी टाकला, इंड टाकला की झालं.
हा, तो मस्त असा दाबला की झाला.
पिक्या अय पिक्या, जरा आमची सेवा करतो वास जरा.
हा बोला
काय रे?
दा, बोला कुठे सेवा करू?
हा नाही, तंबाखू बोलून दे.
पानाचा ताट घेऊन ये जा.
हेच होता ताट.
हे जमत नाही मला ते.
हा तंबाखू म्हणून दे.
हा नानाच्या पुढ्यात पानाचा ताट नव्हतं काय? तो कोण म्हणतो? हो, ता म्हणतो पानाचा ताट आणून दे.
पाया गेले होय.
हा पान तुटला, हा तुटला.
काय ताट इथं होता तर मागून घेतला आणि मी पुढ्यात दिला.
तो सुपारी कुठं आहे? पान पण तुटला.
हे काय सुपारी?
मग या, ए मग या जरा वा, इकडे पण बघ जरा. तुम्हाला दोघांना एडिट करतो मग.
ए तू काय काय चाल, असं धरून ठेव म्हणजे पटापट करते.
हा तेच तेच.
नाही का परात? ही काय परात मी परातीत काढून ठेवल्या ना.
माझ्या चिपकते ना.
नाही चिपकणार.
आचार्य आमच्याकडे भरपूर आहेत, कामगार पण भरपूर आहे.
बस काय.
बस बस बस. अरे अजून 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 हा बरोबर.
ये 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 ये.
हा
हा धर, आता घे. हा
द्याचा द्याचा गडी साव.
काय एवढा किती आता? हा त्याची हाड लागलाय का तुला?
मला ना
अरे ते येऊन गेली ती.
हम्म भारी रे. तुमच्या ह्या अशा चांगल्या कार्यक्रमामध्ये जरा शोभा येते कार्यक्रमाला. हे नाही तू रोज बघा मला.
ही हात पाय चालले, माझा फोटो काढू नका.
नाही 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 नाही, हे मध्ये कसं एक आठवण असते का, आठवण आठवण. हा टी व्हीवर दिसलात की मग काय मला मला टेन्शन येईल.
नाही, आता युट्यूबला दिसणार डायरेक्ट, डायरेक्ट युट्यूबला दिसणार.
आहे बघितले त्यांचं आहे.
जेवण बनवताना खूपच धमाल आली राव. गंगेदादा आणि महिला मंडळाने खूप धमाल केली. हा ये ये.
वरात नवरी मुलीच्या मंडपात आलेले आहे. कान पिळवणूकचा कार्यक्रम होईल आणि थेट वरात घेऊन मंडप लग्न मंडपात जाणार आहे.